निर्भीड बातमीपत्र, सत्य आहे ते दिसणारच. जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ म्हणजेच वेद न्यूज.
पुसद नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस रंगतदार लढत. फडणवीसांच्या इशाऱ्यानंतर राजकीय हालचालींना वेग. महाराष्ट्रातील राजकीय वातावरण पुन्हा तापण्याच्या तयारीत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिर्डीतील अधिवेशनात स्पष्टपणे सांगितलं, आगामी तीन ते चार महिन्यात राज्यातील नगर परिषद, नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुका घेणार आहोत. त्यांच्या या घोषणेनंतर राज्यातील सर्वच राजकीय पक्ष, स्थानिक कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवारांनी कंबर कसायला सुरुवात केली आहे. पुसद राजकारणाचं नवीन रणांगण. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद नगर परिषद ही एक महत्वाची नगरपालिका असून येथे अनेक वर्षांपासून विविध राजकीय पक्षांनी सत्तेचा आस्वाद घेतला आहे. सध्या प्रशासकांच्या ताब्यात असलेली ही नगर परिषद पुन्हा एकदा मतदारांच्या हाती देण्यासाठी निवडणूक आयोग सज्ज होत आहे. फडणवीसांच्या विधानामुळे पुसदमध्ये सर्वच राजकीय गोष्टीं गटांमध्ये हालचालींना वेग आला आहे. घराघरात चर्चा आहे, कोण उमेदवार, कोणता पक्ष, कोणता विकास. राजकीय गणित, महायुती वर्सेस महाविकास आघाडी. महायुतीचं गणित फडणवीसांनी स्पष्ट केलं आहे की महायुतीतील पक्ष भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे निवडणुकीत एकत्र किंवा स्वतंत्र लढले तरी एकमेकांविरोधात उमेदवार देणार नाहीत. त्यामुळे पुसदमध्ये एक संयुक्त युतीचा आघाडीपणाचा दावा होण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीचा डाव. दुसरीकडे काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी हे महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पुसदमध्ये एकत्र यायला सज्ज दिसत आहे. भाजपच्या वर्चस्वाला आव्हान देण्यासाठी ही आघाडी महत्वाची ठरणार आहे. तर स्थानिक पातळीवरही संभाव्य उमेदवारांची चुरस. मागील कार्यकाळात प्रभावी ठरलेले माजी नगरसेवक, नव्या पिढीतील जोशपूर्ण कार्यकर्ते, राजकारणात सक्रिय असलेले स्वच्छ प्रतिमेचे चेहरे, जाती धर्माचे लोकसंख्याशास्त्र लक्षात ठेवून आखली जाणारी रणनीती. पुसदमध्ये राजकारण नेहमीच वैविध्यपूर्ण राहिलेलं आहे. येथे केवळ पक्ष नव्हे तर व्यक्ती आणि त्यांच्या कार्यशैलीवर मतदार भरवसा ठेवतो, हे या आधीच्या निवडणुकांमध्ये दिसून आलं आहे. विकासाचा मुद्दा की केवळ समीकरण? पुसद शहरात अजूनही पाणी टंचाई, कचरा व्यवस्थापन, रस्त्यांची दुरावस्था, ड्रेनेज सिस्टीम यांसारख्या मूलभूत सुविधा हा जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे मतदार यंदा केवळ जात, धर्म, पक्ष आणि नावे न पाहता काम करणारा उमेदवार निवडेल अशी चर्चा आहे. तर नवीन वॉर्ड रचना आणि आरक्षण, अनेकांचं गणित बिघडणार का? राज्य निवडणूक आयोगाकडून नवीन वॉर्ड रचना आणि आरक्षणाचे आराखडे जाहीर होण्याची शक्यता असून त्यामध्ये अनेक सिटिंग नगरसेवकांचे वॉर्ड आरक्षित होण्याची भीती आहे. त्यामुळे अनेक इच्छुकांनी नवीन वॉर्डमध्ये आपली उपस्थिती दाखवण्यास सुरुवात केली आहे.
सामाजिक संघटना, प्रभावशाली मंडळींचा किंग मेकर रोल. पुसदमध्ये सामाजिक संघटनांचा, व्यापारी संघटनांचा आणि प्रबळ समुदाय प्रमुखांचा राजकारणावर मोठा प्रभाव असतो. कोणत्या उमेदवाराला कोणाचा आशीर्वाद मिळणार हा निर्णायक मुद्दा ठरणार आहे. नागरिकांचा सूर, काम करा नाही तर घरी जा. एकदा निवडून आले की पुढे पाच वर्ष कुणीही विचारत नाही, अशी नाराजी नागरिक व्यक्त करीत आहे. यंदाच्या निवडणुकीत माणूस पहिला की पक्ष हे पाहणं औत्सुक्याचं असेल. राजकीय रणधुमाळी सुरूच, आता वाट निवडणुकीच्या तारखेची. निवडणुकीची तारीख जाहीर झाली की पुसदमधील रोज एक नवा मोड, एक नवीन पोस्टर, एक नवा व्हिडिओ आणि एक नवीन आरोप सुरू होणार हे मात्र नक्की. तर हे होते पुसद नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस चे सखोल विश्लेषण. पुढील अपडेटसाठी बघत रहा वेद न्यूज. धन्यवाद.
निर्भीड बातमीपत्र, सत्य आहे ते दिसणारच. जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ म्हणजेच वेद न्यूज.